Friends, welcome to Divya's blog. आज आपण बनवणार आहे नूडल्स. तर इथे मी नूडल्स बॉईल करून घेतले आहे. बारीक चिरलेला कोबी, शिमला मिरची, उभे कट केलेले कांदे, मिरची, बारीक चिरलेला लसूण आणि अद्रक इथे घेतलेला आहे. आणि मस आणि सॉसमध्ये red chilli sauce, dark soya sauce, tomato ketchup आणि काळी मिरी पूड घेतली आहे आणि मीठ थोडं. तर आपण गॅस चालू करूया आणि चांगलं तेल तापून घेऊया. तेल मस्त तापलेलं आहे. आता आपण यात मिरची, लसूण आणि अद्रक टाकूया. आता कांदा टाकूया. गाजर आणि शिमला मिरची टाकून घेऊया. आता कोबी आणि शिमला मिरची. आता आपण आता आपण यात टाकून घेऊया red chilli sauce, soya sauce, tomato ketchup, आता याच्यात नूडल्स टाकून घेऊया. थोडंसं मीठ, काळी मिरी पावडर आणि चांगलं मिक्स करून घेऊया. मस्त असे नूडल्स तयार आहेत आपले. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.